हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. तर आज आपण पाहणार आहोत डेली मॉर्निंगचं रुटीन माझं पाहणार आहोत. त्याचबरोबर आता पावसाळ्याचे दिवस म्हटलं वातावरण जरा डल डल असतं आणि आपल्याला आळस येतो, तो कसा घालवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि हा त्याचबरोबर आम्ही एक मशीन घेतली आहे, अगदी स्वस्तात भेटली आम्हाला, 12,000 रुपयामध्ये भेटलेली आहे. तिचं देखील तुम्हाला रिव्ह्यू मी सांगणार आहे, कशी आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आजची माझी सकाळ सुट्टीची सकाळ होती, त्याच्यामुळे जरा उजेड पहाट झाल्यानंतर सकाळ झाली होती, उजेड पडल्यानंतर माझी सकाळ झाली होती. त्यानंतर एवढा आळस येतो ना सकाळी उठल्या उठल्या, कारण एकतर उठावंसंच वाटत नाही आणि उठल्यानंतर एवढा आळस असतो, कारण की थंडी खूप आहे बाहेर, पावसाचे दिवस आहेत म्हणून. पण तो जर आळस तुम्हाला घालवायचा असेल ना तर तुम्ही योगा नक्कीच करा. अगदी तुम्ही 10-15 मिनटं जरी योगामधला कुठलाही एखादा प्रकार केला ना, तुम्हाला अगदी फ्रेश वाटेल. तुमचा आळस जो आहे तो सगळा पळून जाईल, तुमचा दिवसभर असा लोळत जाणार नाही. काय होतं ना, पावसाच्या वातावरणामध्ये काहीच काम करावंसं वाटत नाही, नुसती थंडी वाजते ना, त्यामुळे असं वाटतं की अंगावर घेऊन झोपावं. पण नाही, आज मला सकाळी तसंच झालं होतं, म्हणून मी आज सगळे जे बाकीचे कामं आहेत ते केले अगोदर आणि नंतर मी योगा करायला घेतलं, कारण की मला खूपच जास्त आळस आला, त्यामुळे मी योगा करायला घेतला आहे. कारण की याने माझा सगळा जो आळस आहे तो सगळा पळून जातो. जो काही असं ना माइंडमध्ये जे विचार चालू असतात माझे, अरे यार कसं तरी होतंय किंवा मग आज काम करायची इच्छाच नाही वगैरे, योगा केल्यानंतर माझं सगळं ते जे होतं आळसपणा होता, जे काही निगेटिव्ह थॉट्स होते ते सगळे दूर झालेले आहेत. तर इथे मी काही स्टेप्स तुम्हाला दाखवत आहे. हे चक्की चालणं आसन आहे. असे काही 4-5 प्रकारचे मी योगाचे स्टेप्स करत असते. आता नवीन नवीन काही काही गोष्टी मी योगामध्ये शिकायला लागली आहे. योगामुळे आपलं जे आजारपण असतो तो नाहीसा होतो. त्याच योगा केल्यामुळे आपण खरंच खूप एनर्जेटिक राहतो. तुम्हाला जेव्हा दिवसभरातून जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही योगा करत जा. बघा, बऱ्याचदा आपण ना रिझन देत असतो की नाही यार माझ्याकडे योगा करायला योगा मॅट वगैरे नाही, माझ्याकडेही नव्हती, मी तसंच खाली फरचीवर बसून योगा करत होती. त्यानंतर मग तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओमध्ये. तर आपण असे बरेचदा रिझन देत असतो, तर आपण असे रिझन न देता ज्या गोष्टी खरंच त्याच्यातून आपला फायदा होतो आहे ना त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. तर बघा, ही जे आहे ना हे माझ्या सासऱ्यांच्या गाडीमधलं आहे. तर हे ना आम्ही जेव्हा रेंटने राहत होतो ना तेव्हा तिथे आणलं होतं त्यांनी आणि ते मी सोफ्याच्या इथे टाकायचे, कारण की तेव्हा पण थंडीचे दिवस होते. तर हे मी योगा मॅट म्हणून त्याचा वापर करायचे आणि त्याने काय व्हायचं ना, पाय वगैरे माझे घसरायचे. तर ज्या ज्या सोप्या योगाच्या फक्त बसून वगैरे स्टेप होते ना त्या मी याच्यावर बसून करायचे, जेणेकरून खाली मला थंड वगैरे लागणार नाही. पण नंतर मिस्टरांनी मला स्वतःच योगा मॅट घेऊन दिली. मी एका शब्दानेही म्हटले नव्हते की मला योगा मॅट पाहिजे वगैरे, कारण तर मी अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी ॲडजस्ट करत असते नेहमी, पण त्या गोष्टी नंतर मला स्वतःहूनच भेटत असतात. त्यानंतर बघा, बाहेर थोडा वेळ एक 5 ते 10 मिनटं बसते, जास्त वेळ बसत नाही. तर जास्त वेळ बसलं की कंटाळा येतो. थोडंसं बाहेर बसलं आणि झाडांना पाहिलं ना थोडं फ्रेश वाटतं. त्यानंतर मग मिस्टर म्हणतं चला चहा वगैरे पण ठेवून घेते.
चहा वगैरे याच्यासाठी मी लवकर ठेवून घेते, कारण की ते उठल्यानंतर लगेचच चहा द्यायला होतो. नाहीतर मग मी दुसरं काही काम करत असेल, यूट्यूबचं वगैरे काम करत असेल ना, मग मध्येच चहा वगैरे ठेवावा लागतो ना, थोडं डिस्टर्ब होतं. त्यामुळे मी चहा वगैरे पण बनवून ठेवते, जेणेकरून ते उठतीलच. एक असं आपल्याला एक अंदाज असतो की नाही आता आपल्या घरचे उठणार आहेत बाबा, मग तेव्हाच आपण चहा करून ठेवत असते. मग मी एकटेच चहा पितात, मी चहा वगैरे घेत नाही, त्याच्यामुळे माझं काही टेन्शन नाही. फक्त एकट्यापुरतंच मला चहा बनवायचा असतो, त्यामुळे पटकन ठेवून देखील होतो. आणि मेन म्हणजे आल्यावाला चहा वगैरे ते घेत नाहीत, त्यामुळे असं किसायचं वगैरे काही आलं वगैरे किसायचं ते टेन्शनच नाही आहे. त्यानंतर अजून एक टिप देते बघा, पावसाचे दिवस चालू आहेत आणि तुम्ही जर फुल फॅटवालं फुल क्रीमवालं दूध तर आणत असाल, त्याची जी साय आहे ना ती सगळी त्या पाकिटला जाऊन बसते. त्यामुळे काय करायचं ना, थोडंसं कोमट पाणी करायचं पातेल्यामध्ये आणि ते त्याच्या दुधाच्या पॅकेटवरती टाकायचं आणि थोडंसं एखादा 1.5 मिनिट ते पॅकेट असेच पाण्यामध्ये बुडून ठेवायचे, जेणेकरून त्याची साय जी आहे पॅकेटला लागलेली ती सगळी आपल्या दुधामध्ये उतरेल आणि एवढं महागाचं दूध आपलं साय आपली वाया जाणार नाही, कारण की हे दूध बॅग जरा महाग आहे. त्यानंतर बघा, नेहमी दूध बॅग कापताना अशी तुम्ही मधून कापा, साईडने त्याचा तुकडा जो आपण कापतो तसं नका कापू, कारण की छोट्या छोट्या ज्या प्लास्टिक आहे ना छोटं, ते रिसायकल होत नाही. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने कापली पाहिजे दूध बॅग, जेणेकरून पर्यावरणाला काही हानी पोहोचणार नाही. छोटी छोटी आपण देखील काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर बघा, मी चहा वगैरे काही घेत नाही, त्याच्यामुळे मी आता हे खात आहे. बघा, पावसाचे पण दिवस चालू आहेत आणि लगेच आजार पण होत असतं पावसामध्ये. त्यामुळे काय करायचं, आपण हेल्दी खायचं आणि हेल्दी राहायचं. पावसाच्या दिवसामध्ये नेहमीच आपण हेल्दी खायला पाहिजे आणि हेल्दी राहायला पाहिजे, जेणेकरून आपण आजारापासून दूर राहू. त्यानंतर पहा, मशीन यायची वाट पाहत होते, वाट पाहत होते, मशीन काही आलीच नाही. म्हटलं तेवढ्या वेळात माझं पुस्तक तरी वाचून होईल. तर मी आता वाचायला घेतलं आहे पैशाचे मानसशास्त्र. थोडंसंच वाचलं आहे, अजून बरंच वाचायचे बाकी आहे. दोघेजणं आम्ही एकच पुस्तक वाचत आहोत आणि त्याला छान आहे असं पेज एक्स्ट्रा आहे, जेणेकरून आपल्याला जिथलं आपलं पेज चालू आहे ते तिथं हे करून ठेवतात, त्यामध्ये पेज घालून ठेवतात, मग कळतं आपल्याला. नाही तर असं पेजचे फोल्ड करून ठेवावा लागतो. हे मिस्टरांचं 12वं पाठ चालू आहे आणि माझं काही ते जास्त नाही झालं, म्हणजे थोडंच झालेलं आहे. तर बघूयात कधी होईल ते. तर आज मी बऱ्याचसा वेळ पुस्तक वाचलं होतं, मशीनची एवढी वाट बघितली पण ती काही आलीच नाही. त्यामुळे म्हटलं चला आपलं पुस्तक तरी वाचून होईल. मी फोन शक्यतो कमी पाहते, कारण की फोनचा वेळ मी माझ्या पुस्तकाला देते. पुस्तक वाचल्याने आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि खरंच खूप फरक पडतो. जर आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असेल ना तर आपल्याला वेड्यात कोणी काढत नाही. त्यामुळे आपण पुस्तक वाचलं पाहिजे आणि आपल्या ज्ञानात भर पाडला पाहिजे. मोबाईल आपल्याला काहीही देणार नाही, मात्र मोबाईल आपल्याला शिकायला भेटतं बरंच काही मोबाईलमधून पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत आपण रील्स वगैरे फक्त स्क्रोल करत असतो, ज्या आपल्याला शिकायच्या गोष्टी आहेत त्याच आपण हे केल्या पाहिजेत. आणि पुस्तकही मला असे भेटले आहेत, ज्या गोष्टी मी शिकत आहेत त्याच त्या गोष्टी पुस्तकामध्ये त्या आहेत, जे पुस्तक मी सध्या वाचत आहे ते, त्यामुळे मला हेल्प होत आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला पण दिवसभरातून थोडा जरी वेळ मिळाला ना, तुमचा छंद तुम्ही जोपासायला लागा. जे आपल्या लग्नाच्या अगोदर छंद आहेत ते छंद तुम्ही जोपासायला लागा. आणि असं होत नाही की वेळच मिळत नाही, कधीतरी आपल्याला वेळ मिळत असतो तेव्हा आपण आपले छंद जोपासले पाहिजेत. ते बघा, त्यानंतर मग आली इथे आमची मशीन. तर खूप भारी वाटत होतं जेव्हा मशीन आली तेव्हा. आणि खरंच आता माझे दोन हाताचे चार हात झाले आहेत असं मी म्हणेल, कारण की माझ्या एकटीचीच खूप परेशानी होत होती काम करायची आणि यूट्यूबमुळे जरा जास्त कामं वाढले आहेत त्यामुळे, नाही तर असं काहीच वाटत नाही. ॲक्च्युली एका वर्षापूर्वीच म्हटले होते की मशीन घेतो, पण मीच म्हटलं होतं की नको जाऊ दे, पैसे वाचतील आपले म्हणून. पण आता मात्र माझी फजिती होत आहे आणि आता मी मागे लागली होती की मशीन घ्या म्हणून. ज्या संसाराला गोष्टी लागणार आहेत त्या मी हक्काने मागून घेते आणि ज्या अशा मला स्वतःला लागणाऱ्या गोष्टी त्या मी नाही मागत, तिथे मी ॲडजस्ट करते. त्यामुळे ह्या अशा गोष्टी मला लवकर भेटत असतात. तर पहा, आणि ही ऑफरमध्ये अशी होती, हिची प्राईस काहीतरी 15,000 की 14,000 13,000 अशी काहीतरी होती, वाढत जास्त होती. पण आम्ही ऑफरमध्ये घेतली ही 12,000ला. ॲक्च्युली 7 किलोची 12,000ला होती, पण आम्ही 8 किलोची घेतली आहे, कारण की म्हटलं मोठे ब्लँकेट वगैरे धुतले जाणार नाही, त्यामुळे 8 किलोची घेतली आहे. 8 किलोची मशीन आपल्याला भेटते 18,000ला आणि 7 किलोची जर घ्यायची असेल तर तुम्ही 12,000ला ती मशीन घेऊ शकता. अगदी स्वस्तात आहे. व्हर्लपूलची ही मशीन आहे, छान आहे. तुम्हाला दाखवते, इथे पाहत असाल की अशा पद्धतीने आहे आणि याच्यामध्ये गरम पाण्याचा वगैरे पण ऑप्शन आहे. मला असं वाटलं छोटी असेल, पण एवढी पण छोटी नाही आहे, म्हणजे ब्लँकेट वगैरे धुतले जातील. 7 किलोच्या मशीनमध्ये मला जरा डाऊट होता की ब्लँकेट वगैरे धुतले जातील की नाही. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, इथे टिप्स देते बघा. तुम्हाला पण एखादी इलेक्ट्रिक वस्तू घ्यायची असेल, शक्यतो आम्ही ऑनलाईनच घेतो, पण त्याला खूपदा बघत असतो, खूप म्हणजे जवळपास 15-20 दिवस त्याबद्दल सर्च करत असतो, त्याचे प्राईज वगैरे बघत असतो, कारण की ऑनलाईन ना प्राईस कमी जास्त होत असते. तर ही प्राईस लक्षात ठेवूनच आपण मशीन घेतली पाहिजे आणि शक्यतो ऑफरमध्ये आपण ह्या गोष्टी घेतल्या पाहिजे, बरंचसं डिस्काउंट आपल्याला भेटतं. तर पहा इथे निरमा पावडर वगैरे टाकायचे देखील ऑप्शन आहे. आमच्या अगोदरच्या मशीन घरची आहे, म्हणजे जसं की यांच्या घरची किंवा माझ्या घरची, त्याच्यामध्ये असं ऑप्शन नाही, डायरेक्ट कपड्यामध्ये निरमा टाकायचा असं ऑप्शन आहे, पण इथे वेगळं आहे असं. त्यानंतर कुठलीही वस्तू जेव्हा इलेक्ट्रिक वस्तू माझ्या घरी येते ना, तेव्हा त्याची मी पूजा करत असते. इथे स्वस्तिक वगैरे काढून घेत आहे आणि खरंच मला खूप भारी वाटत होतं की आता माझं एक कपड्यांचं काम कमी झालेलं आहे. त्यानंतर त्याचे दादा आले होते, ते गेले. त्यानंतर मी पूजा वगैरे करून घेतली. तर माझ्या मनामध्ये ना खूप असे लड्डू फुटत होते की आता मला जास्त काम करावं लागणार. म्हणजे अगोदर काय व्हायचं ना, मी जेव्हा अंघोळीला जायचे ना तेव्हाच माझे कपडे वगैरे मी धुवून काढायचे, पण उशीर व्हायचा मग त्यालाच. त्यामुळे आता तसं काही नाही, आता इथे मशीनला कपडे लावू शकते, म्हणजे वेळ वाचेल आणि बराचसा वेळ मला यूट्यूबसाठी मिळेल, कारण की यूट्यूबसाठी खूप वेळ लागतो मैत्रिणींनो. त्याचं व्हिडिओ शूट करा, नंतर एडिट करा, असं नाही की व्हिडिओज नुसतं काढलं आणि झालं, एडिट वगैरे पण करावं लागतो, खूप सारं थंबनेल वगैरे पण बनावं लागतो व्यवस्थित. त्यानंतर पहा, खूप सारे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, हार्ड वॉटरचं वगैरे, हार्ड वॉटरचं ऑप्शन आहे इथे, म्हणून आम्ही ही मशीन घेतली. पण ज्या दुसऱ्या दिवशी जो आला होता ना मुलगा, तो म्हटला की नाही, हा फक्त असाच ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला मी पुढे सांगते. त्यानंतर थोडी थोडीच कॅरीबॅग कट केली, कारण की जर अशी कॅरीबॅग राहिली ना तर मस्त नवीन मशीन आपली राहील जिथे कॅरीबॅग आहे तिथे. कारण की आम्ही मागच्या वर्षी AC घेतला होता, 2 वर्ष झाले त्याला, त्याची कॅरीबॅग आम्ही तशाच तशी ठेवली होती. आत्ता रिपेरिंग केली ना AC, तेव्हा मी ACचं कॅरीबॅग काढलं, अजून AC नव्याच्या नव्या दिसत आहे, त्यामुळे कॅरीबॅग तशीच ठेवून घेतली. आणि पहा इथे आलं होतं आणि बरं झालं दुसऱ्या दिवशीच आले ते याला सांगायला की अशी अशी चालू करायची वगैरे, कारण की खूप ऑनलाईन जेव्हा आपण वस्तू घेतो ना तेव्हा बरेच दिवस लावतात, पण वॉशिंग मशीनवाला लगेच दुसऱ्या दिवशी आला. पण आम्ही त्या दिवशीचा तो दिवस होता ना सुट्टीचा, तो मात्र पूर्ण आम्ही त्याच्यामध्ये घातला, कशी चालू करायची वगैरे काय. आणि इव्हन आम्ही कपडे देखील धुतले होते त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा मला असं वाटत नव्हतं हा कशी चालू करायची वगैरे सांगायला मुलगा आला आहे, असं वाटतं की हा सेल्ससाठी आला आहे की काय. तर पहा त्याच्याकडे स्टँड वगैरे पण होतं, त्याने स्टँड वगैरे पण आम्हाला सांगितलं आणि बरंचसं महाग होतं, पण कंपनीचं होतं म्हणून घेतलं. काहीतरी 1500 का 1600 असं काहीतरी हे स्टँड होतं, पण मजबूत होतं म्हणून हे घेतलं. आणि त्यानंतर बऱ्याच त्याने आम्हाला हे सुचवल्या की ड्रम क्लीन करायला हे पाहिजे वगैरे. आणि आपल्याकडे हे खरंच हे पावडर तुम्ही यूज करता का वॉशिंग मशीनसाठी तुमच्या, मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि पहा अजून एक फिल्टर आहे, म्हणजे की हार्ड वॉटरसाठी असेल ना तर हे फिल्टर लावा, जेणेकरून तुमची मशीन खराब वगैरे होणार नाही, लवकर तुम्हाला सर्व्हिसिंग. त्यानंतर आम्ही ती पावडर तर नाही घेतली, पण ते जे फिल्टर होतं हार्ड वॉटरवालं ते घेतलं आहे. आणि माहीत नाही त्याने फसवलं आहे की काय, पण असं वाटतं खरंच आपल्याकडे हार्ड वॉटर आहे आणि थोड्या पैशाकडे बघून कशाला उगाच मशीनचं आपण खराब लवकर करून घ्यायची. आणि खरंच इथलं पाणी जे आहे जिथं आम्ही राहतो खूप घाण पाणी आहे, खूप म्हणजे असं क्षारचं पाणी आहे, त्याच्यामुळे ते घ्यावं लागलं. तुम्हाला जर गरज असेल तरच घ्या, स्टँड वगैरे गरज असेल तरच घ्या. कवर वगैरे पण होता, पण कवर त्याच्याकडे 650 की 700ला होता, बाहेर कवर 200 रुपयाला भेटतो, त्यामुळे तो काही आम्ही घेतला नाही. तर मैत्रिणींनो, एखादी गोष्ट जर आपण घेतली ना त्याच्यामागे अजून सारा खर्च असतो, त्यामुळे खरंच पैसे सेविंग करायला शिका, पैसे जपून कसे ठेवायचे हे करायला शिका, हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण प्रत्येक गृहिणी करतच असतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. पुन्हा एकदा भेटत अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजून तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.